नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. पंतप्रधान NarendraModi यांनी काल रात्री आठ वाजता राष्ट्राला संबोधित केलं. मोदी रात्री आठ वाजता बोलणार अशी घोषणा झाल्यानंतर खरं तर अनेकांच्या छातीत धडकी भरते आणि त्याची कारणं आपल्या सगळ्यांना ठाऊक आहेत. परंतु मोदी काल काय बोलतील याचा साधारणपणे भारतीयांना अंदाज होता. मोदी यांनी आपल्या भाषणामध्ये सेनादलांचं अभिनंदन केलं, वैज्ञानिकांचे आभार मानले. मोदी यांचं भाषण ऐतिहासिक होतं, सुस्पष्ट होतं, धारदार होतं. जेव्हा भारत आणि पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधी जाहीर झाला, युद्धविराम जाहीर झाला, त्याच्यानंतर पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांचं एक भाषण झालं होतं आणि या भाषणामध्ये शरीफ यांनी पाकिस्तानच्या न झालेल्या विजयाचे ढोल बडवले होते. अमेरिका, चीन, सौदी, इराण अशा अनेक देशांना आपल्या भाषणामध्ये धन्यवाद दिले होते, त्यांचे आभार मानले होते. परंतु मोदींचं भाषण ज्यांनी लक्षपूर्वक ऐकलं त्यांना ही गोष्ट जाणवली असेल की मोदी यांनी आपल्या भाषणामध्ये एकाही देशाचं नाव घेतलं नाही. सगळं जग मोदींचं भाषण कान टवकारून ऐकत होतं आणि त्याची कारणं अनेक आहेत. दहशतवाद असाच सुरू ठेवाल तर पाकिस्तानचं अस्तित्व शिल्लक राहणार नाही, न्यूक्लिअर ब्लॅकमेलिंग कोणत्याही परिस्थितीत सहन केलं जाणार नाही, असा सणसणीत इशारा मोदी यांनी कालच्या भाषणामध्ये पाकिस्तानला दिला. पाकिस्तानच्या सोबत भारताचा जो चार दिवसाचा संघर्ष झाला आणि या चार दिवसामध्ये भारताने पाकिस्तानचा जो पालापाचोळा केला त्याच्यामध्ये सेनादलांचा पराक्रम तर आहेच, शिवाय वैज्ञानिकांचं कर्तृत्वसुद्धा आहे. मोदी यांनी हे कर्तृत्व कृतज्ञतापूर्वक मान्य केलं आणि त्यांच्या कर्तृत्वाचं श्रेय वैज्ञानिकांना जाहीरपणे दिलं. भारत आणि पाकिस्तान दरम्यान जेव्हा हा चार दिवसाचा संघर्ष सुरू होता तेव्हा ISROचे उपग्रह पाकिस्तानच्या हालचालींवर नजर ठेवून होते. ISROचे चेअरमॅन व्ही नारायणन यांनीच याबाबत खुलासा केला होता. ISROचे दहा उपग्रह पाकिस्तानच्या सगळ्या हालचाली टिपत होते. भारताचे दहा डोळे अंतरिक्षातून पाकिस्तानच्या प्रत्येक तुकड्यावर नजर ठेवून होते. आता पाकिस्तानवर नजर ठेवून होते याचा अर्थ ते चीनवर सुद्धा नजर ठेवून असणार, याच्यामध्ये काही दुमत असण्याचं कारण नाही आहे. कारण पाकिस्तानच्या ज्या कारवाया भारतविरोधी असतात त्या अनेकदा चीन पुरस्कृत असतात. भारताने पाकिस्तानवर केलेल्या कारवाईचं वैशिष्ट्य हे आहे की भारताचा जो मारा होता तो अत्यंत अचूक होता. क्षेपणास्त्र जिथे जाऊन आदळली पाहिजे होती तिथेच ती जाऊन आदळत होती, जरा इथे नाही किंवा जरा तिथे नाही. भारताने सरगोधा हवाई तळावर जो हल्ला केला तो हल्ला इतका अचूक होता, म्हणजे सगळेच हल्ले अचूक होते, परंतु सरगोधाचं उदाहरण मी तुम्हाला विशेष करून देतोय, कारण सरगोधाच्या किराणा हिलजवळ पाकिस्तानच्या अण्वस्त्रांचा जो साठा आहे तो बंकरमध्ये सुरक्षित ठेवण्यात आला होता आणि या बंकरकडे जे भुयार जातं त्या भुयाराच्या मुखावर भारताने क्षेपणास्त्रांनी हल्ला चढवला. हा हल्ला खरं तर त्या बंकरवर सुद्धा चढवता आला असता, ज्या बंकरमध्येही क्षेपणास्त्र सुरक्षित ठेवण्यात आली होती, परंतु भारताने मुखावर हल्ला केला आणि त्याच्यानंतर जे काही घडलं ते सगळ्या जगाला ठाऊक आहे. भारताने हे दाखवून दिलं की पाकिस्तानची जी अण्वस्त्र आहेत ती भारताच्या दयेवर आहेत.
जोपर्यंत भारताची दया आहे तोपर्यंत ही अण्वस्त्र सुरक्षित राहतील. जेव्हा भारताचा तिसरा डोळा उघडेल तेव्हा आम्ही ही अण्वस्त्र नष्ट करू शकतो. सुपरसोनिक ब्रह्मोस क्षेपणास्त्रांचा वापर करून भारताने पाकिस्तानचे अकरा हवाई तळ उद्ध्वस्त केले आणि हा मारा अचूक अशासाठी होता. हा मारा लक्ष्यावर नेमका अशासाठी आदळत होता कारण ISROच्या उपग्रहांच्या मार्फत लक्ष्याचे अचूक अक्षांश रेखांश लष्कराला पुरवले जात होते आणि त्याच्यामुळे भारताचा मारा अचूक झाला, अभेद्य झाला. टेहाळणीसाठी ISROने रिसॅट जातीचे अनेक उपग्रह अंतरिक्षामध्ये पाठवलेले आहेत. रिसोर्सॅट आहेत, कोर्टोसॅट आहेत, रिसॅट आहेत आणि या उपग्रहामध्ये अठरा मे रोजी एक नवी भर पडणार आहे आणि ही भर अशासाठी पडणार आहे कारण भारताला माहिती आहे की पाकिस्तानची रग अजून पुरेपूर जिरलेली नाही आहे. पाकिस्तान जोपर्यंत नष्ट होत नाही तोपर्यंत पाकिस्तानची जी वळवळ आहे ती थांबणार नाही आहे. त्यामुळे ISRO भविष्याचा विचार करून भारताला संरक्षण सिद्ध करत आहे. E O S शून्य नऊ हा नवा उपग्रह अठरा मे रोजी अंतरिक्षामध्ये पाठवण्यात येणार आहे आणि हा उपग्रह भारताची खूप मोठी ताकद बनणार आहे आणि पाकिस्तान आणि चीनसाठी खूप मोठी डोकेदुखी. ISROच्या वैज्ञानिकांनी काय कमाल केली आहे लक्षात घ्या. उपग्रह अंतरिक्षामध्ये आहेत परंतु पाकिस्तानच्या चप्प्या चप्प्यावर, एक एक तुकड्यावर या उपग्रहांचं बारीक लक्ष आहे. चीनवर या उपग्रहांचं लक्ष आहे. आता हा जो ई ओ एस शून्य नऊ हा नवा उपग्रह जो अंतरिक्षामध्ये पाठवण्यात येणार आहे त्याची खासियत काय? त्याची खासियत आधीच्या टेहाळणी उपग्रहांसारखीच असेल, परंतु त्याची ताकद मोठी आहे. पूर्वीचे उपग्रह जर दहा मीटर अंतरावरून पाकिस्तानला पाहू शकत असतील तर हा जो उपग्रह आहे ई ओ एस शून्य नऊ हा उपग्रह फक्त एक मीटरच्या अंतरावरून तुम्हाला जितकं स्पष्ट दिसतं तितकं स्पष्ट पाहू शकणार आणि या इमेज, या प्रतिमा, हे फोटो तो भारताच्या संरक्षण यंत्रणांना पाठवणार आहे. म्हणजे एक मीटर अंतरावरून भारताची नजर पाकिस्तानवर असेल, पाकिस्तानमध्ये जे काही घडतंय ते सगळं हा उपग्रह टिपू शकेल आणि त्याची बित्तम बातमी आपल्या संरक्षण यंत्रणांना, आपल्या लष्कराला, आपल्या सेनादलांना पुरवू शकेल. सात मेच्या पहाटेपासून भारताने पाकिस्तानला दणके देण्याची सुरुवात केली आणि त्याच्यानंतर जो संघर्ष सुरू झाला तो जेमतेम चार दिवस टिकला. परंतु इतक्या कमी काळामध्ये भारताने पाकिस्तानचं जे नुकसान केलं ते अभूतपूर्व होतं. याच्यापूर्वी कोणत्याही युद्धामध्ये एखाद्या देशाचं इतकं मोठं नुकसान झालं नसेल आणि त्याच्यामध्ये ब्रह्मोस क्षेपणास्त्रांचा खूप मोठा रोल होता, खूप मोठी भूमिका होती. रशियाच्या सहकार्याने बनवलेलं हे क्षेपणास्त्र आपण भारतामध्ये निर्माण केलेलं आहे, मोठ्या प्रमाणात निर्माण केलेलं आहे आणि याची जी मारक क्षमता आहे, हे क्षेपणास्त्र एखाद्या विजेच्या लोळासारखं पाकिस्तानवर कोसळत होतं आणि या सुपरसोनिक क्षेपणास्त्राला रोखण्याचं कोणतंही तंत्र, कोणतंही कवच आज पाकिस्तानकडे नाही आहे. पाकिस्तानकडे नसेल ही गोष्ट आपण समजू शकतो, कारण पाकिस्तान हा भिकारी देश आहे, भीक मागून जगणारा देश आहे. परंतु स्वतःला महासत्ता म्हणवणाऱ्या चीन आणि अमेरिकेकडे सुद्धा सुपरसोनिक ब्रह्मोसची कोणतीही तोड नाही आहे, हे विशेष आहे.
अवघ्या चार दिवसाच्या संघर्षामध्ये भारताच्या सेना दलांनी पाकिस्तानचा ढोल वाजवून टाकला आणि या काळामध्ये दोन मोठी शल्य पाकिस्तानच्या राजकीय नेत्यांना आणि पाकिस्तानी जनरल्सना बोचत होती. ती म्हणजे आपलं ब्रह्मोस त्यांना रोखता येत नव्हतं, ते विजेच्या लोळाप्रमाणे पाकिस्तानवर कोसळत होतं आणि दुसऱ्या बाजूला त्यांची जी क्षेपणास्त्र होती ती भारताच्या लक्ष्यापर्यंत पोचतच नव्हती, कारण भारताने सीमेवर एक अभेद्य भिंत निर्माण केली होती. ही भिंत होती रशियन बनावटीच्या S four hundred हवाई संरक्षण प्रणालीची आणि दुसऱ्या बाजूला त्याच्यामध्ये भर पडली देशी बनावटीच्या आकाश क्षेपणास्त्र प्रणालीची. या दोन्ही हवाई संरक्षण प्रणालीची अशी उत्तम सरमिसळ भारतीय लष्कराने निर्माण केली होती की जी भेदणं पाकिस्तानला अशक्य झालं होतं. याचा परिणाम असा झाला की भारतीय डी जी एम ओ म्हणजे director general of military operation जेव्हा पत्रकार परिषद घेत होते तेव्हा त्यांनी पाकिस्तानमध्ये उद्ध्वस्त झालेल्या अकरा हवाई तळांमध्ये पडलेली प्रचंड विवरं आणि भगदाडं सगळ्या जगाला दाखवली, परंतु पाकिस्तानला मात्र तसं काही दाखवता आलं नाही. त्यांनी फक्त पोकळ दावे केले, बिनबुडाची माहिती दिली, कोणताही तपशील जाहीर न करता ते सतत दावा करत राहिले की आम्ही भारताचे अनेक लष्करी तळ उद्ध्वस्त केलेले आहेत, परंतु त्याचे पुरावे मात्र त्यांना देता आले नाही. आणि ही कमाल होती ब्रह्मोसची, ही कमाल होती भारताच्या सीमेवर जी अभेद्य भिंत निर्माण झाली होती त्याची. थोडक्यात काय तर पाकिस्तानला ठोकताना भारताने देशी बनावटीचं जे तंत्रज्ञान सामर्थ्य आहे त्याचं दर्शनसुद्धा सगळ्या जगाला घडवलं आणि जग स्तंभित झालं. भारताने जे काही केलं ते अभूतपूर्व होतं. चार दिवसात पाकिस्तानला ठोकून काढताना भारताने आपल्या तंत्रज्ञानाचं सामर्थ्य सगळ्या जगाला दाखवलं. डी आर डी ओ आणि ISRO ही भारताची रत्न आहेत. या संशोधन संस्था गेली अनेक वर्ष भारतामध्ये कार्यरत आहेत आणि त्यांनी भारताच्या सामर्थ्यात भर घालण्यामध्ये प्रचंड मोठं योगदानसुद्धा दिलेलं आहे. परंतु NarendraModi यांनी जेव्हापासून या देशाची सूत्र स्वीकारली तेव्हापासून या दोन्ही संस्थांचा कायापालट झालेला दिसतो. कारण या संस्थांमध्ये टॅलेंटची कधीच कमी नव्हती, कमी होती साधनसामुग्रीची. NarendraModi यांनी जातीने लक्ष दिलं आणि या संस्थांमध्ये जो साधनसामुग्रीचा दुष्काळ होता, पैसा कमी पडत होता, तिथे लक्ष देऊन ही कमी पूर्ण केली आणि या संस्थांना एक प्रचंड मोठं बळ दिलं आणि त्याच्यामुळे त्यांनी जो चमत्कार केला तो चमत्कार या चार दिवसाच्या युद्धाच्या निमित्ताने सगळ्या जगाने पाहिला. भारत पाकिस्तानमध्ये जो युद्धविराम घोषित झाला त्याच्यानंतर पाकिस्तानच्या कुरापती बंद झालेल्या नाही आहेत, परंतु पाकिस्तान बिवळतोय हे सुद्धा सत्य आहे. सरगोधाच्या हवाई तळावर भारताने जो क्षेपणास्त्रांचा मारा केला त्याच्यानंतर तिथे किरणोत्सर्ग सुरू झाला अशा प्रकारची चर्चा आहे. अमेरिकेच्या डिपार्टमेंट ऑफ एनर्जीने तिथे एक विमान रवाना केलेलं आहे. या विमानामध्ये तज्ज्ञ आहेत आणि हे तज्ज्ञ त्या किरणोत्सर्गाचा तपास करणार आहेत अशा प्रकारची चर्चा आहे. इजिप्तने सुद्धा बोरोनचा साठा असलेलं एक जहाज पाकिस्तानला रवाना केलेलं आहे. हे बोरॉन म्हणजे किरणोत्सर्गावर असलेला जालीम उपाय. ज्या भागामध्ये भारताने क्षेपणास्त्रांचा मारा केला तिथे आता चार पॉईंट एक ते चार पॉईंट पाच रिश्टर स्केलचे भूकंप येत आहेत अशी ही चर्चा आहे. ही उलथापालथ घडवली आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. त्यांनी पाकिस्तानच्या अण्वस्त्रांच्या धमकीला भीक तर घातलीच नाही, परंतु त्यांचं हे न्यूक्लिअर ब्लॅकमेलिंग अशा प्रकारे मोडून काढलं की त्याचे चटके, त्याचा किरणोत्सर्ग आता पाकिस्तानला छळतोय, पाकिस्तानला त्रास देतोय. सात मे ते दहा मे या काळामध्ये भारताच्या क्षेपणास्त्रांचा जो पाकिस्तानवर अत्यंत तिखट मारा झाला, त्या माऱ्यामध्ये पाकिस्तानची अण्वस्त्र नष्ट झाली का, झाली असतील तर ती किती झाली असतील हे आपल्याला माहीत नाही आहे, हे जगाला सुद्धा ठाऊक नाही आहे. जी काय माहिती आहे ती पाकिस्तानला आहे. उद्या जर भारत आणि पाकिस्तानमध्ये पुन्हा युद्धाचा किंवा संघर्षाचा भडका उडाला तर भारताला पारंपरिक युद्धाचा अजिबात धोका नाही आहे, कारण भारताची ताकद पाकिस्तानपेक्षा दहा पटीने जास्त आहे. भारताला जर धोका असेल तर तो पाकिस्तानी आणि चिनी अण्वस्त्रांचा आहे, कारण ही अण्वस्त्र भारतासाठीच बनवण्यात आलेली आहेत आणि त्यामुळेच वैज्ञानिकांची भारताला खूप मोठी मदत होणार आहे. कारण वैज्ञानिक जे उपग्रह अंतरिक्षामध्ये सोडणार आहेत त्या उपग्रहांची या दोन्ही देशांवर अत्यंत बारीक नजर राहणार आहे. या दोन्ही देशांच्या हालचाली टिपल्या जाणार आहेत आणि त्याचा फायदा असा आहे की ज्या क्षणी या अण्वस्त्रांचा भारताच्या विरोधात वापर करण्याचा विचार या देशांच्या मनात येईल आणि त्यांची हालचाल सुरू होईल, ती हालचाल या उपग्रहांच्या माध्यमातून टिपली जाईल आणि ती हालचाल पूर्ण होण्यापूर्वीच नरेंद्र मोदी यांचं सरकार या दोन्ही देशांना ठेचून काढेल, त्यांच्यावर आक्रमण करून या संपूर्ण काट्याचा नायटा होण्यापासून रोखेल, असा दुर्दम्य विश्वास भारतीयांच्या मनात आहे. भारतीयांचा विश्वास नरेंद्र मोदींवर आहे आणि मोदींचा विश्वास भारताच्या वैज्ञानिकांवर आहे. नरेंद्र मोदी काल रात्री आठ वाजता देशाला संबोधित करणार आहेत हे जेव्हा जाहीर झालं तेव्हा त्याच्या आधी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प पुन्हा एकदा भारत आणि पाकिस्तान दरम्यान जी शस्त्रसंधी झालेली आहे त्याचं श्रेय घेऊन मोकळे झाले. सगळ्या जगाने बघितलं की डोनाल्ड ट्रम्प हे श्रेय घेण्यासाठी अत्यंत आतुर झालेले आहेत, उतावीळ झालेले आहेत आणि त्यावेळी जगाने हे सुद्धा बघितलं की नरेंद्र मोदी यांच्या प्रदीर्घ आणि सुस्पष्ट भाषणामध्ये त्यांनी अमेरिकेच्या किंवा डोनाल्ड ट्रम्प यांचा साधा उल्लेखसुद्धा केला नाही. डोनाल्ड ट्रम्प आणि अमेरिकेला नरेंद्र मोदी यांनी अनुल्लेखाने टाळलं या गोष्टीची सगळ्या जगाने नोंद घेतलेली आहे. भारत आणि पाकिस्तानमध्ये तुर्तास जो युद्धविराम सुरू आहे तो पोकळ आहे हे नरेंद्र मोदी यांना पूर्णपणे ठाऊक आहे. त्यांना हेही ठाऊक आहे की संघर्षाचा भडका उडणारच आहे आणि जेव्हा तो भडका उडेल तो या चार दिवसाच्या युद्धाच्या तुलनेने अधिक भीषण असेल, अधिक भयंकर असेल. त्यामुळे या काळामध्ये भारताची मारक क्षमता वाढवणं, ती अधिक तिखट करणं, ती अधिक धारदार करणं याची तर आवश्यकता आहेच. शिवाय आवश्यकता आहे की भारताच्या सीमेवर जी मजबूत संरक्षक भिंत उभी आहे त्याची मजबूती अधिक वाढवण्याची. आणि हे काम फक्त भारतीय शास्त्रज्ञ करू शकतात, वैज्ञानिक करू शकतात, हे सुद्धा नरेंद्र मोदी यांना माहिती आहे. आणि म्हणूनच त्यांनी आपल्या भाषणामध्ये आपल्या वैज्ञानिकांना, त्यांच्या कर्तृत्वाला सलामी दिलेली आहे. नरेंद्र मोदी यांचं हे भाषण सगळ्या जगाने कान टवकारून ऐकलं, कारण या भाषणामध्ये नव्याने उदयाला येणाऱ्या एका महासत्तेचे हुंकार होते. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आठवणीने सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Vaishnav Dubale. नमस्कार, जय हिंद.